पावसापासून संरक्षण व्हावे या हेतूने लिंबाच्या झाडाखाली आडोशाला आजोबांसह थांबलेल्या बहीण भावांपैकी एका ९ वर्षीय बालकाच्या काही अंतरावर वीज पडली. यामुळे बालक बेदरला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात घडली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आडूळ येथे सायंकाळी रात्रीच्या वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यावेळी विजेची कडकडाटही होत होती. सिद्धेश्वर अंकुश पाचे वय वर्षे ९ हा त्याच्या आजोबांसमवेत शेतीवर गेला होता. आडूळ येथे सायंकाळी अचानक पाऊस सुरू झाला. त्यापासून संरक्षणासाठी सर्वजण लिंबाच्या झाडाखाली आडोशाला थांबले. त्याचवेळी काही अंतरावर वीज पडली. त्या सिद्धेश्वर भेदरला. त्याला रुग्णालयात नेण्यात आले. तिथे त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेने पाचे कुटुंबांना मोठा धक्का बसला आहे.